तसा हा व्हिडिओ मी नंतर बनवत आहे, कारण रुटीनचा जो व्लॉग होता तो थोडासा छोटा झाला, म्हणजे सहा मिनिटाचाच झाला आणि घटनाही अशी घडली की असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर खूप गरमी होत आहे. तर झालं असं की मी ज्या शाळेमध्ये काम करायची ना त्या शाळेमध्ये पस्तीस लेडीजचा स्टाफ होता, कारण ख्रिश्चन शाळा होती त्यामुळे लेडीज जास्त होत्या आणि जेंट्स एक दोन असेल बहुतेक. तर झालं असं, आमच्यासोबतच ज्या काम करणाऱ्या होत्या सिनियर क्लासला शिकवायच्या त्या, पण त्यांची जर वय म्हणाल तर माझ्यापेक्षा एक दोन वर्षांनीच त्या मोठ्या असेल. तर अचानक ना एवढी शॉकिंग गोष्ट घडली त्यांच्यासोबत, म्हणजे त्यांच्या मिस्टरांना जे आहे हार्ट अटॅक आला. आणि आजकाल तुम्हालाही माहिती असेल एवढं जास्त प्रमाण वाढलेलं आहे की तरुण लोकांना जास्त येत आहे आणि खास करून पुरुषांमध्ये जास्त दिसायला बघ मिळत आहे. तर हे कशामुळे होत आहे, काय होत आहे काही समजत नाही. होऊ शकते आपली लाईफस्टाईल, ज्यामध्ये आपण व्यायाम, योगा किंवा बाहेरचं खाणं या सर्व गोष्टी पाळत नाही. आणखी स्ट्रेस, कामाचा स्ट्रेस. आता प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जेव्हा आपण काम करतो तर आपल्याला ते टार्गेट पूर्ण करून द्यायचं असते. तर हे सगळे स्ट्रेस स्ट्रेस आणि आपली लाईफस्टाईल यामुळे होऊ शकते, जे आपण नाही पाळत. सकाळी लवकर उठून थोडं पंधरा मिनटं तरी आपल्याला आपल्यासाठी दिला पाहिजे, पण आपल्याला असं वाटते जाऊ दे ना, काय होईल, काहीच होत नाही. पण नाही, योगासुद्धा ना खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे ना खूप जास्त फायदे होते. म्हणजे बिमारी होणार असेल ना तर ती कधी ना कधी होईलच, पण त्यामुळे थोडंसं जे आहे आपल्याला वेळ मिळतो आणि अचानक बिमारी जी आहे आपल्यावर अटॅक नाही करू शकत. काही सिम सिमटम्स जे आहे ते आपल्याला माहिती पडते, पण आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. तर झालं असेल की आदल्या दिवशी त्यांच्या मिस्टरांचा वाढदिवस होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे शाळेत जायची ते घाईमध्येच होत्या की मुलांचे टिफिन बनवून देणं, आपली तयारी करणं वगैरे. पण अचानक सकाळी सकाळी त्यांना हार्ट अटॅक आला आणि काहीच वेळ दिला नाही, एकदम बेडवरतीच त्यांनी जो आहे आपला जीव सोडलेला आहे. तर खूप भयानक गोष्टी आपल्या जीवनामध्ये काही गोष्टी सांगून येत नाही, या गोष्टी तर अजिबात सांगून येत नाही. तर अशा गोष्टी घडतात. तर वाईट म्हणजे त्यांच्यासाठी हे खूप जास्त शॉकिंग आहे. प्रत्येक स्त्रीसाठी जे आहे अशा गोष्टी घडल्या तर त्या शॉकिंगच असतात. पण आता त्यांचं वय म्हणाल तर काही नाही. आणि मुलगा जो आहे एक आठव्या वर्गात आहे आणि दुसरा मुलगा माझ्या निर्मयच्या क्लासमध्ये आहे. म्हणजे मुलं छोटे छोटे आहेत, त्यांनी अजून पाहिलंच काय आहे आणि सगळं जे लोड आहे ते आता त्या स्त्रीवर येणार. ठीक आहे, त्या एज्युकेटेड आहे, त्या करून घेईल काही ना काही, पण शेवटी नवरा तो नवराच असतो. पण मला हे सांगायचं आहे की आपण जे आता प्रत्येक लेडीज जे आहे काही ना काही करत आहे, पण तरीही आता काही भागात जे आहे लेडीज स्वतःला त्यांच्यामध्ये टॅलेंट असतो, काही ना काही गुण तर नक्कीच असते, पण त्या तो गुण बाहेर काढत नाही आणि तो गुण त्यांचा बाहेर काढण्यासाठी कोणी मदतसुद्धा करत नाही, असं सुद्धा होऊ शकतं. तर मला असं वाटतं ना प्रत्येक स्त्रीनं काही ना काहीतरी केलं पाहिजे, कारण अशा जेव्हा घटना आयुष्यात घडतात ना तेव्हा आप आपलं ठीक आहे, आपण आपलं पोट कसं तरी भरू, पण जे मुलं असतात त्यांचं फ्युचर काय, त्यासाठी थोडं तरी काही केलं करता आलं पाहिजे आपल्याला.
तर म्हणून ना काही ना काही करत राहिलं पाहिजे स्त्रीनी, हाच एक माझा उद्देश होता तुमच्यापर्यंत सांगण्याचा. कारण जरी आपलं शिक्षण नसेल झालं त्या काळामध्ये, पण अशा भरपूर गोष्टी आहेत ज्यामध्ये शिक्षणाची गरज नाही आहे. आपल्यामध्ये कला असते आणि मेहनतीची गरज असते. तर असं करून जर आपण काही ना काही छोटं मोठं काम घरी घरी बसून किंवा मग बाहेर निघू देत असेल तर मग बेस्टच आहे. तर बाहेर निघून आपण करू शकतो, नाही तर मग घरच्या घरूनसुद्धा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहे त्या आता अवेलेबल आहे. तर काही ना काही जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल आणि आत्तापर्यंत तुम्ही काहीच केलं नसेल, पण सुरुवात करा, छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. कारण घरच्यांनाही सवय नसते की आत्तापर्यंत तू घरीच होती, घरचे कामं करत होती आणि अचानक हे काय बोलताय. त्यापेक्षा ना त्यांच्याही गोष्ट मनाला खटकलं नाही पाहिजे. हळूहळू हळूहळू जे आहे आपल्यामध्ये ग्रोथ करायची करण्यासाठी जे आहे सुरुवात करा. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक लेडीजला सांगायचं होतं की दुसऱ्यांवर डिपेंडेंट राहू नका, म्हणजे स्वतःचं पोट भरेल आणि आपण आपल्या मुलांसाठी काहीतरी करू शकू एवढं नक्कीच करा. चला बाकी रुटीन व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहून तुमचं मत सांगा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळपासून जे आहे रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी शेवग्याची भाजी बनवत आहे. आता शेवग्याची भाजी म्हणाल तर माझ्या घरी मुलगी आणि मी खाते, आवडीने खाते, पण मिस्टर अजिबात खात नाही. त्यांना माहिती नाही, नवनवीन भाज्या ज्या असतात त्या ट्राय करायला आवडतच नाही. एकदा काय ट्राय केला तर मग खाणार ना, पण त्या ट्रायच करून बघत नाही. तर आता शेव शेवग्याच्या शेंगाचं महत्त्व काय मी सांगायची गरज नाही, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. ज्यामध्ये फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे, आपली पचनक्रिया जी आहे त्यामुळे सुधारते, चेहरा चेहऱ्यासाठी सुद्धा चांगला आहे. असे भरपूर फा फायदे आहेत आणि हाडांची मजबूतीसुद्धा यामुळे होते. पण आपण या भाज्या खात नाही. पण आता खरं तर जेव्हा प्रत्येकांना हे त्रास व्हायला लागलेले आहे, हाडं म्हणजे काय पाय दुखणे, हात दुखणे, कंबरदुखी, तर त्यामुळे आता प्रत्येकाने खायला जी आहे सुरुवात केलेली तर आहे. तर मी उकडायला ठेवलेले आहे शेंगा, ज्यामध्ये मीठ टाकलं आहे थोडंसं आणि पाणी, एक ग्लासभर पाणी आणि त्यामध्ये मीठ टाकून जे आहे उकडायला ठेवलं आहे. आणि जोपर्यंत शेंगा उकडून होईल आणि कुकरसुद्धा साईडला लावलेला आहे तोपर्यंत मी झाडू वगैरे मारून घेते, झाडू पोछा. आणि पोछा जर म्हणाल तर पोछा माझ्याकडे आहेच नाही, मी आपल्या हातानेच जे आहे लावते जोपर्यंत शक्य होईल. असं नाही की मी कधी आयुष्यामध्ये पोछा वापरणारच नाही, पण जोपर्यंत शक्य होईल मला असं वाटते की कपड्यानेच मारलेलं बरं, कारण प्रत्येक ठिकाणी जो आहे कपडा पोचतो आणि पोछाने आता मी कधी हातात घेतलाच नाही तर मला काही माहिती नाही की त्यांनी लवकर होते की कपड्याने लवकर होते. तर तर पोछा आणि झाडू झालेला आहे. त्यानंतर इथे मी आता कणिक भिजवून घेत आहे. म्हणजे एका बाजूला भाजी आणि मग दुसऱ्या बाजूला गरमागरम पोळ्या टाकल्या की मिस्टरांना जेवायला देता येईल, हाच माझा उद्देश असतो. आणि रोज स्वयंपाकाची सुरुवात मी अशीच करते, एका बाजूला वरण भाताचं कुकर लावते, दुसऱ्या बाजूला भाजी बनवते आणि कणिक जे आहे आधी भिजवून ठेवली की मग साईडला पोळ्या टाकून जे आहे जेवायला वाढते. आता घरी असलं की त्यांचं असं असते की गरमागरम पोळ्या जेवताना पाहिजे राहते. आता कुकर माझं झालेलं आहे.
त्यामध्ये मी फक्त कधी कधी वरण लावते आणि कधी कधी भातसुद्धा लावते. तर तांदूळ जे आहे नवीन आहे, त्यामुळे भात थोडासा असा चिकट होतो, म्हणून मग कधी कधी साधा सेपरेट लावते भात आणि फक्त वरण जे आहे डाळ, तुरीची डाळ जी आहे ते कुकरमध्ये लावते. आता इथे मी प पातळ वरण करून घेत आहे, ज्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ घातलं आणि पाहिजे तेवढं पाणी. पातळ वरण माझ्या पिल्लूसाठी कामी येते, कारण वरण भात त्याला चारला की कधी कधी तो वरणसुद्धा पितो. वरणाचं जे पाणी असते ते मुलांना पाजणं छान असते. तर म्हणून असं केलं की एक दोन उकड्या येऊ देते आणि त्यानंतर मग माझं वरणसुद्धा रेडी होते. आता इथे भाजीचं जे काही लागणार आहे, टोमॅटो, मिरची, कांदा हे सर्व कट करून घेते आणि भाजी फोडणी घालते. तर इथे फ्रीजमध्ये मी काल बनवून ठेवलेले दोन मसाले आहे, ज्यामध्ये एक खोबऱ्याचा मसाला आहे, दुसरा आहे लसण, जिरं आणि अद्रक. तर हे दोन मसाले मी खूप दिवसासाठी बनवून ठेवत नाही, कारण एकदा का आपण मसाले स्टोअर केलं की त्याची चव चालली जाते. आणि इथे तुम्ही बघू शकाल तर माझा पिल्लू झोपला आहे, तोपर्यंत मी हळूवार कामं करते, म्हणजे कुठलाच आवाज येऊ देत नाही. एकदा का तो उठला की खरंच सांगते सध्या तरी कामं करणं कठीण होत चाललं आहे. झोपून राहतो तेव्हा बाळ किती शांत वाटते, असं वाटते झोपावं आणखी थोड्या वेळ, पण त्याची झोप जी आहे एक तास पाऊण तास अशीच असते. आता या ज्या शेवग्याच्या शेंगा मी उकडायला ठेवल्या होत्या त्याचं जे पाणी निघतं ना, जो सूप निघतो तो मी खरंच सांगते मस्त पिते, आवडीने पिते. आणि त्यामध्ये ना खरंच खूप जास्त विटॅमिन्स आहे, प्रोटीन आहे, काय काय आहे ते आता एक्सप्लेन नाही करत, माहिती नाही मला, पण प्यायला पाहिजे. जर का तुम्ही भाजी जरी नसेल खात तर अशा प्रकारे सूप बनवून प्या, ज्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि पाणी असं घातलं की उकडून जो आहे आपण सूप पिऊ शकतो. तर मी पिते आणि मग थोडंसं अर्धा ग्लास जे आहे निर्मईलासुद्धा देते. तर इथे मी आता भाजी फोडणी घालत आहे. तर साधी नॉर्मल भाजी ज्यामध्ये आहे कांदा, लसणची कांदा मिरची कट केलेली आहे, त्याची फोडणी दिलेली आहे. आणि बाकी जे मसाले आता तुम्हाला सांगितले, खोबऱ्याचा आणि लसण जिरं वगैरे, हे नॉर्मल मसाले जे आहे. आता यामध्ये छान टोमॅटो जो आहे शिजू देते, कारण एकदा का टोमॅटो नाही शिजला की ते ग्रेव्हीमध्ये मग असं वाटत राहते की टोमॅटो टोमॅटो सगळीकडे दिसत आहे. म्हणून टोमॅटो या मसाल्यामध्ये छान शिजू देते आरामात आणि छान मॅश करून घेते. मग टोमॅटो छान शिजले की त्यामध्ये जे आहे आता शेंगा शिजायला भरपूर वेळ लागणार नाही, कारण त्या ऑलरेडी शिजलेल्या आहे. आता पाणी सोडायच्या आधी जी तुम्हाला घट्ट ग्रेव्ही दिसली होती त्या प्रकारे सुद्धा आपण खाऊ शकतो, किंवा मग पातळ ग्रेव्ही पाहिजे असेल तर या प्रकारे पाणी आपण त्यामध्ये घालून अशी मस्त रस्सेदार भाजी बनवू शकतो. तर खरंच सांगते खूप मस्त वाटते खायला. आता तुम्हाला आवडते की नाही, पण मला तर खूप आवडते. आणि यासोबत जर भाकर असेल, तांदळाची भाकर असेल किंवा ज्वारीची असेल तर मस्त. पण ते मला बनवता येत नाही, हे माझं दुर्भाग्य, पण मी त्यांना लवकरच शिकणार आहे. तर आता सांगते, दोन ते तीन दिवसापासून आमच्याकडे कंटिन्यू पाऊस सुरू आहे. घरामध्येच कपडे वाळत घालणं असं काहीतरी सुरू आहे. त्यानंतर मी आंघोळ करून घेतली पिल्लूचीसुद्धा. प आधी पिल्लूची आंघोळ करून दिली, त्यानंतर मी केली, कारण जर का मी आधी केली तर तो मला तिथे ना ओलं करून टाकते, कारण आता एका जागेवर तो राहत नाही. साबण लावायला गेलं की उसळ्या मारतो, त्यामुळे ना मी आधी त्याची आंघोळ करते, नंतर मग मी करते. तर आंघोळीनंतर एक प्रॉब्लेम असतो, थोडासा पावडर लावायचा, टिक्का लावायचा वगैरे. तर मग असं त्याचं लक्ष जे आहे थोडं टी व्हीकडे आहे, तोपर्यंत जे आहे छान केसांना तेल आणि काजळ वगैरे लावून देत आहे. आता मी आधीपासूनच ना पिल्लूला काजळ कुठे डोळ्याला वगैरे लावलं नाही, फक्त एक टिक्का त्याला कपाळाला लावून देत होती. आता तुम्ही म्हणाल की शीतलचा तर स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे भाजी वगैरे सर्व झाली आणि मिक्सर कशाला लावताय? तर मिक्सर जे आहे सांगितलं मी, मिस्टर जे आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी खात नाही, तर त्यांच्यासाठी इथे मी आता घरी पनीर होतं म्हणून पनीरची भाजी बनवत आहे आणि थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, म्हणजे संध्याकाळीसुद्धा त्यांना कामी येईल, कारण शेवग्याची भाजीसुद्धा जास्त आहे तर ती मला संध्याकाळीसुद्धा होऊन जाईल. तर इथे मी मस्त असं मसाला पनीर बनवलेलं आहे. त्यानंतर मला खरंच खूप जास्त भूक लागली, कारण आता दीड वाजत आलेला आहे. त्यानंतर मी सुद्धा पिल्लूला आधी जेवण भरवलं, त्यानंतर मी सुद्धा जेवण करून घेतलं आणि एक काम होत नाही तोपर्यंत दुसरं काम माझा पिल्लू रेडी ठेवतो. अशा प्रकारे आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच संपवते. आणि ही सगळी जी रियालिटी आहे ते प्रत्येक आईसोबतच होत असते, शेअर करण्यासारखं काही नाही. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.